नमस्कार मैत्रिणी, आपण आज बघणार आहोत कोल्हापूर स्टाईलमध्ये स्पायसी अशी भोगीची भाजी. तर ह्या भोगीची भाजीला आज खूप महत्त्व आहे, नैवेद्य म्हणून आपण हे दाखवतो. तर सुरुवात करूया आपण रेसिपीला. सर्वात प्रथम इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, मोठा कापून घ्यायचा आपल्याला, तो तेलात चांगला फ्राय करायचा आहे. याच्यामध्ये मी 4 चमचे तीळ घातलेले आहेत, ते पण आपल्याला तेलावरती चांगले फ्राय करायचे आहेत. त्यानंतर इथे मी घेतलेले 4 चम्मच सुकं खोबरं, ते पण आपल्याला तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. एक 2 मिनटं मंद आचेवर आपल्याला. तर इथे तिन्ही वस्तू चांगल्या गोल्डन ब्राऊन कलरमध्ये फ्राय झालेल्या आहेत. हे आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत 4-5 पाकळ्या लसणाच्या, त्याच्यानंतर एक हिरवी मिरची घालणार आहोत, 1 इंच आलं घालणार आहोत, त्याच्यानंतर कोथिंबीर थोडी घालणार आहोत चिरून. याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ते ऑलमोस्ट पेस्ट झालेली आहे, तुम्ही बघताय हे वाटण तयार झालेलं आहे आपल्याला भोगीच्या भाजीचं. तर आपण कोणत्या कोणत्या भाज्या घेणार आहे ते बघूया. हरभरा घेणार आहोत, फरसबी घेणार आहोत, चणा घेणार आहोत, ओले शेंगदाणे घेणार आहोत, वांगं घेणार आहोत आणि गाजर घेणार आहोत. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये 1 चम्मच तेल घातलेले आहे. या सगळ्या भाज्या आपल्याला तेलामध्ये चांगला एक 5 मिनटं फ्राय करून घ्यायच्या आहेत. ऑलमोस्ट मंद आचेमध्ये हे आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत भाज्या. याच्यामध्ये थोडीशी मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. याच्यात मी एक गाजर घातलेला आहे, अर्धा तुकडा मोठ्या आकाराचा, थोडंसं पाणी घातलेलं आहे. आपल्याला झाकण ठेवून हे मंद आचेवर शिजत ठेवायचं एक 15 मिनटं. त्याच्यानंतर मी इथे दुसरा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी 4 चम्मच तेल घातलेलं आहे. आपल्याला ह्या भोगीच्या भाजीला तेल जास्त लागतं, त्यामुळे मी 4 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे, त्याच्यानंतर अर्धा चम्मच हिंग घातलेली आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. इथे मी 4 मिरच्या भिजत घातलेल्या आहेत पाण्यामध्ये, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची, ह्याच्याने खूप स्पायसीपणा आणि छान कलर येतो भाजीला. हे तेलामध्ये मी पेस्ट टाकलेली आहे हे लाल मिरचीची, ती तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आपल्याला. त्याच्यामध्ये मी 2 चम्मच तीळ घातलेले आहेत, पांढरे तीळ. त्याच्यानंतर इथे काश्मीरी मसाला घातलेला आहे किंवा घाटी मसाला, आपण जो मसाल्यामध्ये आपण जो रेग्युलर वापरतो तो मसाला पण घातला तरी चालेल. त्याच्यानंतर ही जे आपण वाटण केलेलं आहे ते घालणार आहे.
सुक्या खोबऱ्याचं वाटण होतं ते घालणार आहे. त्याच्यानंतर मी इथे मीठ घातलेलं आहे अर्धा चम्मच. चांगलं असं तेलावरती आपल्याला 5 ते 10 मिनटं फ्राय करायचं आहे. इथे मी धनिया पावडर घातलेली आहे 1 चम्मच. थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. बघता मस्त असा कलर सुटलेला आहे आणि पाणी इथे आपण ऑलमोस्ट आपली भाजी चांगली शिजलेली आहे. बघताय वाफेवरती शिजवलेली आपण भाजी ही. त्याच्यानंतर ही भाजी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकायची आहे. थोडं पाणी घालायचं आहे. अशी जाडसर होणार आहे भाजी आपली मस्त. झाकण ठेवून 10 मिनटं आपल्याला मंद आचेवर ठेवायचे. बघताय मस्त असा कलर आहे. तर मग इथे रेडी आहे कोल्हापूर स्टाईलमध्ये मस्त अशी भोगीची भाजी. खास महत्त्व आहे ह्या भोगीच्या भाजीला. आपण तिळाची भाकरी आणि भोगीची भाजी म्हणून सनी हे देवाला नैवेद्य आज दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? I hope तुम्हाला रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.